अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सक्त कारवाईचे निर्देश दिलेत. अचलपूरमध्ये गांजाची वाहतूक करणाऱ्या इसमाला अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेने अटक केली व त्यांच्याजवळून 1,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
अचलपूरच्या विलायतपुरा येथील रहिवासी 29 वर्षीय मुख्तार उर्फ मुस्तफा खा मंजूर खा या अचलपूरमध्ये अंमली पदार्थांची वाहतूक करणाऱ्या इसमाला अटक केली. गोपनीय माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाला ही माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी धाड घातली तेव्हा या इसमाने कमरेचा चाकू काढून पोलिसांवर हल्ला चढवला. यामध्ये एक पोलीस अंमलदार किरकोळ जखमी झाला. पोलिसांनी चाकू हिसकवला. त्याच्या जवळची दुचाकी व 2 किलो 100 ग्राम गांजा असा 1,02,000चा मुद्देमाल जप्त केला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वात युवराज मानमोडे, रवींद्र वऱ्हाडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनोने, चालक श्याम मते आदींनी कारवाई केली.